नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत स्पष्टीकरणासहित. प्रश्न क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 1, जळगाव जिल्ह्यात किती तालुके आहेत? जळगाव जिल्ह्यात किती तालुके आहेत? पर्याय आहेत 15, 16, 17, 18. याचं उत्तर काय आहे? 15. किती आहेत? 15. जळगाव जिल्ह्यात 15 तालुके आहेत. आता जळगाव जिल्ह्यातील 15 तालुक्याची नावे: जळगाव, अमळनेर, भडगाव, भुसावळ, बोदवड, चाळीसगाव, चोपडा, धरणगाव, एरंडोल, जामनेर, मुक्ताईनगर, पाचोरा, पारोळा, रावेर, यावल हे 15 नावे आहेत जळगाव जिल्ह्यातील तालुके. प्रश्न क्रमांक 2, 2011च्या जनगणनेनुसार धुळे जिल्ह्यात स्त्री पुरुष प्रमाण किती होते? आता 2011मध्ये जनगणना झाली होती, त्या जनगणनेनुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यातील स्त्री पुरुष प्रमाण किती होते? तर पर्याय दिलेले आहेत 945, 946, 947, 948. याचं उत्तर आहे 946. काय आहे याचं उत्तर? 946. आता स्त्री पुरुष प्रमाण, काही जिल्ह्यातील आपण स्त्री पुरुष प्रमाण पाहू, यावर आधारित प्रश्न विचारला जातो. आता पुणे जिल्ह्यात किती आहेत? 915, सातारा 988, सोलापूर 938, कोल्हापूर 957, सांगली 966, अहिल्यानगर 939, नाशिक 934, मुंबई शहर 832, मुंबई उपनगर 860, रायगड 959, ठाणे 886, रत्नागिरी 1122. रत्नागिरी किती आहे लक्षात ठेवा. सिंधुदुर्ग 1036, जळगाव 925, धुळे 946, नंदुरबार 978, छत्रपती संभाजीनगर 941, परभणी 947. हे लक्षात ठेवा, अतिमहत्त्वाचं आहे. यानंतर हिंगोली 942, जालना 937, बीड 916, लातूर 928, उस्मानाबाद 924, नांदेड 943, नागपूर 951, बुलढाणा 934, अकोला 946, वाशिम 930, यवतमाळ 952, वर्धा 946, अमरावती 951, चंद्रपूर 961, गडचिरोली 982, भंडारा 982 आणि गोंदिया आहे 999. स्त्री पुरुष प्रमाण आपण हे पाहिले आहे, हे लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न क्रमांक 3, विज्ञानचा प्रश्न आहे. स्पायरोगायरा ही वनस्पती कोणत्या वर्गात मोडते? स्पायरोगायरा ही वनस्पती कोणत्या वर्गामध्ये मोडते? पर्याय आहेत A Thallophyta, B Bryophyta, C Pteridophyta आणि डी यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे थॅलोफायटा. काय आहे याचं उत्तर? स्पायरोगायरा ही वनस्पती कोणत्या वर्गामध्ये आहे? तर थॅलोफायटा. स्पायरोगायरा याबद्दल माहिती.
स्पायरोगायरा वनस्पती सृष्टीमधील अबीजपत्रमधील थॅलोफायटा विभागात स्पायरोगायरा येते, हे महत्वाचं आहे. शेवालचा एक प्रकार आहे. काय? शेवालचा एक प्रकार आहे. स्पायरोगायरा गोड्या किंवा खाऱ्या पाण्यात आढळतात. कुठे आढळतात? गोड्या किंवा खाऱ्या पाण्यात. शेवालचा प्रकार आहे हे लक्षात ठेवा. थॅलोफायटा या विभागात येते आणि गोड्या आणि खाऱ्या पाण्यामध्ये आढळतात. त्यांना मूळ, खोड, पाने, फुले असे अवयव नसतात. स्पायरोगायराला काय? मूळ, खोड, पाने आणि फुले हे अवयव नसतात. हरितद्रव्यामुळे ह्या वनस्पती स्वयंपेशी वनस्पती असतात. ह्या कोणत्या वनस्पती आहेत? स्वयंपेशी. गोड आणि खारट पाण्यात स्पायरोगायरा आढळते. सरळ तंतुमधील पेशीमध्ये हिरव्या नागमोडी रेषासारखे हरित लवकाप्रमाणे स्पायरोगायरा दिसते. जगात स्पायरोगायराच्या 400 वरून अधिक प्रजाती आहेत हे लक्षात ठेवा. किती? 400हून अधिक प्रजाती आहेत स्पायरोगायराच्या. किती? 400 वरून अधिक प्रजाती आहेत. पाण्यात खूप मोठ्या प्रमाणात आढळते. स्पायरोगायरा कशामध्ये आढळते? पाण्यात. याचे शरीर, स्पायरोगायराचे शरीर प्रामुख्याने कसे? मऊ आणि तंतुमय असते. स्पायरोगायरा 400 वरून अधिक प्रजाती आहेत, पाण्यात आढळते आणि मऊ आणि तंतुमय शरीर आहे, हे लक्षात ठेवा स्पायरोगायरा बाबत. आता प्रश्न क्रमांक 4, मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे मुख्य न्यायमूर्ती म्हणून अलोक आराध्य, न्यायमूर्ती अलोक आराध्य यांनी शपथ घेतली? मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, मुख्य न्यायाधीश कोण? अलोक आराध्य, न्यायमूर्ती अलोक आराध्य यांनी शपथ घेतली. पर्याय आहेत 42, 44, 46, 48. याचं उत्तर आहे 48. न्यायमूर्ती अलोक आराध्य यांनी शपथ घेतली, ते कितवे न्यायमूर्ती आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे? 48. आता राज्यपाल श्री CP Radhakrishnan यांनी राजभवनात न्यायमूर्ती आराधे यांना या पदाची शपथ दिली.
प्रश्न क्रमांक 5, साखरेचे कोठार कोणत्या देशाला म्हणतात? साखरेचे कोठार कोणत्या देशाला म्हणतात? पर्याय आहेत क्युबा, मेक्सिको, ब्राझील आणि कॅनडा. साखरेचे कोठार कोणत्या देशाला म्हणतात? तर याचं उत्तर आहे क्युबा या देशाला. साखरेचे कोठार कोणत्या देशाला म्हणतात? क्युबा या देशाला. चला, क्युबा या देशाला जगातील साखरेचे कोठार, त्याचप्रमाणे साखरेचा वाडगा म्हणून ओळखले जाते, हे लक्षात ठेवा. क्युबा या देशामध्ये भरपूर प्रमाणात साखर कारखाने आहेत, त्याचप्रमाणे साखर उत्पादन केली जाते. साखरेचे विविध प्रकार आता कोणते कोणते आहे? पांढरी साखर, ब्राऊन साखर, लिक्विड साखर आणि फळापासून तयार केलेली साखर आणि दाणेदार साखर. साखरेचे प्रकार पहा: पांढरी साखर, ब्राऊन साखर, लिक्विड साखर, फळापासून तयार केलेली आणि दाणेदार साखर. आता साखर कार्बनचे 12 अणू, हायड्रोजन 22 अणू, ऑक्सिजन 11 अणू यांनी बनलेली आहे. काय आहे? C12H22 आणि O11 हे साखरेचे रासायनिक सूत्र आहे. आलं लक्षात? चला. प्रश्न क्रमांक 6, Internet and Mobile Association of India, Internet and Mobile Association of India यांच्या अहवालानुसार भारतात इंटरनेटवर सर्वाधिक कोणत्या भाषेचा वापर केला जातो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय आहेत मराठी, इंग्रजी, हिंदी आणि तेलुगू. काय? Internet and Mobile Association of India अहवालानुसार भारतात सर्वाधिक कोणत्या भाषेचा वापर केला जातो? तर याचं उत्तर आहे, काय उत्तर? इंग्रजी. इंग्रजी भाषेचा सर्वाधिक जास्त वापर केला जातो. चला, आलं लक्षात? तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. उद्या आपण यापेक्षा जास्त उदाहरणं घेणार आहोत. धन्यवाद.